नमस्कार, मी धनश्री विलास शेळके, वर्ग 6वी, शाळा नूतन विद्यालय, सेलू, जिल्हा परभणी, आपल्यासमोर प्रस्तुत करत आहे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त परभणी फाउंडेशनतर्फे राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडते माझे आवडते वैज्ञानिक CV Raman. मित्रांनो, CV Raman यांचा जन्म तमिळनाडूमधील तिरुचिरापल्ली येथे झाला आणि शिक्षण चेन्नई येथे झाले. त्यांनी कोलकाता विद्यापीठात 1917 ते 1933 पर्यंत भौतिकशास्त्राचे प्राध्यापक म्हणून काम केले. ते काही काळ बंगळुरातही होते. 1947 रोजी ते रामन संशोधन संस्थेचे संचालक झाले. रमनचे 6 मे 1907 रोजी लोकसुंदरी अम्मल बरोबर लग्न झाले आणि त्यांना चंद्रशेखर आणि रेडिओ खगोलशास्त्रज्ञ राधाकृष्णन हे दोन पुत्र होते. 1930मध्ये त्यांना भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले. CV Raman यांनी आयुष्यभर दगड व अन्य खनिज पदार्थांचे विस्तृत वैयक्तिक संग्रह जमा केला आणि या खनिजांच्या प्रकाश विकिरणांच्या गुणधर्मांचा अभ्यास केला. यासाठी त्यांना काही साहित्य देशभरातून व विदेशातून भेट म्हणून मिळत असत. नमुन्यांचा अभ्यास करण्यासाठी CV Raman अनेकदा लहान हाताळ्या एवढा स्पेक्ट्रोस्कोप सोबत घेऊन जात असत. त्यांनी सेंट ॲलोयसियसच्या अँग्लो इंडियन हायस्कूलमधून अनुक्रमे 11 आणि 13 वर्षांचे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. वयाच्या 16व्या वर्षी प्रेसिडेन्सी कॉलेजमधून त्यांनी भौतिकशास्त्रात सन्मानाने त्यांनी मद्रास विद्यापीठात पदवी परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावला. पदवीधर विद्यार्थी असताना त्यांचा पहिला संशोधन पेपर प्रकाशित करण्यात आला. पुढच्या वर्षी त्यांनी MAची पदवी मिळवली. कोलकाता येथील इंडियन फायनान्स सर्व्हिसमध्ये त्यांनी असिस्टंट अकाउंट जनरल म्हणून ते रुजू झाले. तेथे त्यांची ISS या भारतातील पहिल्या संशोधन संस्थेशी ओळख झाली, ज्यामुळे त्यांना स्वतंत्रपणे संशोधन करण्याची परवानगी मिळाली. ध्वनी आणि ऑप्टिक्समध्ये त्यांनी मोठे योगदान दिले. 1917मध्ये कोलकाता विद्यापीठात राजाबाजार विज्ञान महाविद्यालयात आशुतोष मुखर्जी यांनी त्यांना भौतिकशास्त्राचे पहिले प्राध्यापक म्हणून नियुक्त केले. आपल्या पहिल्या युरोप दौऱ्यात भूमध्य समुद्र पाहून त्यांना समुद्राच्या निळ्या रंगाचे वर्णन करण्याची प्रेरणा मिळाली. 1926मध्ये त्यांनी इंडियन जर्नल ऑफ फिजिक्सची स्थापना केली. त्यांनी आणि कृष्णन यांनी 28 फेब्रुवारी 1928 रोजी प्रकाश विखुरल्याची एक अभिनव घटना शोधून काढली, ज्याला त्यांनी सुधारित विखुरणे असे संबोधले, पण त्याला रामन इफेक्ट म्हणून ओळखले जाते. भारत सरकारतर्फे दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. रमनच्या मृत्यूच्या 2 दिवसाआधी त्यांनी एका माजी विद्यार्थीला बोलवले आणि म्हणले, अकादमीच्या नियतकालिकांना मरण येऊ देऊ नका. ते देशात विज्ञानाच्या गुण विज्ञानाच्या गुणवत्तेचे संवेदनशील संकेत आहे. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.